Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या पारनेर तालुक्यातील पळशी येथे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये सुजित झावरे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आषाढी एकादशी निमित्तानं पहाटे पाच वाजता महापूजा करण्यात आली. यावेळी पळशी ग्रामस्थ तसेच भाविक भक्त मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील म्हणाले की महाराष्ट्रामधील वारकरी हा खऱ्या अर्थानं कष्टकरी आहे. पंढरपूरच्या पांडुरंगावरती तो जीवापाड प्रेम करतो. त्यामुळे पांडुरंगानं सर्वांना सुखी समाधानी ठेवावं हीच आषाढी एकादशीच्या निमित्तानं मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, असं म्हणत आषाढी एकादशी निमित्त झावरे यांनी उपस्थित वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी पळशी ग्रामस्थांनी देखील कोणत्याही भाविक भक्ताला अडचण निर्माण होऊ नये यासाठी उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पारनेर तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे हे पळशी या ठिकाणी हजर होते. त्यांनी उपस्थित वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. प्रति पंढरपूर म्हणून पळशी येथील देवस्थान महाराष्ट्रात ओळखलं जातं. पळशी या ठिकाणी ऐतिहासिक असे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. हे देवस्थान जागृत असल्यामुळे या ठिकाणी जिल्ह्यामधनं आणि राज्यामधनं मोठ्या संख्येनं भाविक भक्त वारकरी येतात. आषाढी एकादशी निमित्तानं पळशी इथे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील, गुरुदत्त पतसंस्थेचे चेअरमन बाठ झावरे तसेच शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे, पळशी देवस्थानचे अध्यक्ष मिठू जाधव तसेच पळशी गावाचे लोकनियुक्त सरपंच प्रकाश राठोड, उपसरपंच नवनाथ आगिवले तसेच माजी उपसरपंच अप्पासाहेब शिंदे, श्रीरंग रोकडे, युवा नेते विराज पठारे, प्रगतशील शेतकरी भाऊ सैन, माजी चेअरमन दिलीप पाटोळे, ग्रामपंचायत सदस्य नितीन जाधव, अंबरनाथ वाळुंज तसेच गणेश हाके, ठकाजी सरोदे, उद्योजक संदीप गुंजाळ, संतोष जाधव, संतोष सुडके, अमोल जाधव, संपत जाधव, विकास हिंगडे, बाळासाहेब गागरे, संतोष बोरुडे यांच्यासह पळशी येथील ग्रामस्थ तसेच वारकरी विठ्ठल भक्त तसेच श्री मलवीर तरुण मित्रमंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. या आषाढी एकादशी निमित्तानं कोणताही अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये यासाठी पारनेरचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पारनेर पोलिसांनी या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
मी प्रकाश बबन राठोड, लोकनियुक्त सरपंच पळशी, आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मनापासून मनापर्यंत सहर्ष असं स्वागत करतो. आणि या भाविक भक्तांचं या ठिकाणी जे आतमध्ये ज्या समजा दर्शन घेण्यासाठी जो त्रास होऊ नये यासाठी सर्व मिल मलवीर मित्रपरिवार, मारवाडी मित्रपरिवार, दोस्ती मित्रपरिवार जे इथं संघर्ष करत असतात, सह सहकार्य करत असतात, त्या सहकार्य करत असताना त्यांनी खूप काही लाख मोलाचं मदत करतात. दर्शन घेण्यासाठी कोणालाही त्रास होऊ नये भाविक भक्तांना याची देखरेख करत असतात. पोलीस प्रशासन पण या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आलेलं आहे. ते सुद्धा साधारणपणे सकाळपासून उपस्थिती त्यांनी लावलेली आहे. त्यांनीसुद्धा दर्शनासाठी कुठल्याही प्रकारची तक्रार किंवा कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी दक्षता घेत आहेत.
पार्किंगची
पार्किंगची या ठिकाणी या उजव्या उजव्या साईडला या ठिकाणी दोन ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे चांगल्या पद्धतीने. साधारणपणे एक चाळीस ते पन्नास एकर या या याच्यामध्ये एकरीमध्ये पन्नास ते साठ एकरमध्ये पार्किंगची व्यवस्था केलेली आहे सर्व.
महाप्रसादाचं काय नियोजन आहे आपलं?
महाप्रसादाचं साधारणपणे एक पंधरा क्विंटल खिचडीचं नियोजन केलेलं आहे. तरी सर्व विद्यार्थी व तरुण मित्र परिवार या ठिकाणी चांगल्या व्यवस्थित पद्धतीने थांबून ज्या भाविक भक्त आलेले आहेत त्यांना प्रसाद देण्याचं काम करत आहेत. उत्कृष्ट पद्धतीने चांगलं काम करलं करत आहेत ते, त्यामुळं नियोजन एकदम चांगलं उत्कृष्ट पद्धतीने चालू आहे. हे प्रति पंढरपूर समजलं जाणारं देवस्थान हे सध्या आमचं क वर्गामध्ये आहे. तरी आमची प्रशासनाला एक नम्र असं विनंती करतो की हे जे क वर्गामध्ये आहे आमचं प्रति पंढरपूर हे ब वर्गामध्ये सामील करून घ्यावं आणि लवकरात लवकर भरघोस असा निधी टाकला पाहिजे. कारण आमची जी हेळसांड थोडीशी निधी कमी पडल्यामुळे होत आहे, त्यामुळे त्वरित ब वर्गामध्ये सामील करून त्या प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या प्रति पंढरपूर देवस्थानासाठी भरघोस असा निधी टाकला पाहिजे, टाकण्यात यावा अशी मी प्रशासनाला विनंती करतो. एकादश निमित्त, आषाढी एकादश निमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांना मी पळशी गावच्या लोकनियुक्त सरपंच असल्याकारणाने मी सर्वांना मनापासून मनापर्यंत खूप खूप शुभेच्छा देतो. यापुढे पण यात्रा हा उत्सव चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने साजरा करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, दरवर्षी पण करत आहोत. यापुढे पण चांगला कसं होईल याचा आम्ही सर्वजण ग्रामस्थ, पळशी ग्रामस्थ या नियोजनमध्ये आहेत. आणखी चांगल्या चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने होईल याची आम्ही काळजी घेत आहे.
आज श्री श्री क्षेत्र पंढरपूर अ, गाव पळशी येथील मंदिरामध्ये भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. परंतु त्याचप्रमाणे त्याच प- प्रमाणामध्ये ट्रस्टी मंदिराच्या ट्रस्टी लोकांनी खूप छान प्रकारे नियोजन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे ह्या वर्षी जसे लोक आले त्या त्याच वर्ष पुढच्या वर्षी देखील खूप मोठ्या प्रमाणात लोकांना येण्याची शक्यता आहे. आणि ह्या वर्षी जे आलेलं आहे त्याबद्दल आमच्या टाकळी बीटचे अ, अंमलदार आहेत बंदोबस्ताला, त्यांनी पण खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. आणि एकूणच भाविकांचा प्रतिसाद पाहिला असता अ, येत्या काही वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर इथं भाविकांची गर्दी होणार आहे. त्यानिमित्तानं सर्व भाविकांना आणि अ, ट्रस्टी यांना सर्वांना शुभेच्छा.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.